नमस्कार सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे साताऱ्यात लहान मुलांच्या सुरक्षितेसाठी शैक्षणिक ऍपची निर्मिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते अनावरण साताऱ्यातील सोमनाथ जाधव या शिक्षकाने एक खास शैक्षणिक ऍप्लिकेशन तयार केले आहे ज्यामुळे पालकांना आपल्या मुलांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणे सोपे होणार आहे या शैक्षणिक ॲपचा शाळा आणि पालकांना उपयोग होणार असून या ॲपचे अनावरण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते पालकमंत्री कार्यालयात करण्यात आले पहिलीपासून ते अगदी कॉलेजमधील विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांसाठी हे ॲप्लिकेशन खूप उपयुक्त ठरणार असून शाळा आणि महाविद्यालयांना या ॲपच्या मदतीने मुलांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवता येईल महत्त्वाचं म्हणजे मुलांमध्ये दिवसभर होणाऱ्या सर्व घडामोडींची माहिती आणि शैक्षणिक माहिती यामुळे पालकांना लगेच मिळणार असल्याचे माहिती सोमनाथ जाधव यांनी दिली आहे वेद गुरुकुल एज्युकेअर म्हणजे काय तर गुरुकुल एज्युकेशन जन्म एका घटनेतून झाला आहे दिल्लीत झालेले निर्भया प्रकरण महाराष्ट्रातील कोपडी प्रकरण यामुळे आज पाहिलं तर शाळा शिक्षक पालक विद्यार्थी यामध्ये सर्वात महत्वाचा घटक विद्यार्थी आहे आजच्या डिजिटल युगामध्ये सर्व क्षेत्रांमध्ये डिजिटल परिवर्तन झाले आहे याला अपवाद शाळा आणि संस्था आहे आजही पारंपरिक पद्धतीने शाळांचे व्यवस्थापन चालू आहे आज सर्वात मोठे आव्हान म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेचे आहे परंतु वेद गुरुकुल या ऍप्लिकेशनमुळे शाळा आणि पालक यांच्यातील संवाद वाढणार आहे विद्यार्थ्यांच्या चांगल्या वाईट वागणुकीवर शिक्षक आणि पालक यांना नियंत्रण ठेवता येणार आहे हे ॲप्लिकेशन शाळा डिजिटल करण्यासोबत मुलांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या प्रमाणाला रोखण्यास मदत करणार आहे आमचे वेद गुरुकुलचे आवाहन आहे सर्व शाळा संस्था शिक्षक पालक आणि विद्यार्थी यांनी या डिजिटल बॅक बॅकलेस स्कूल प्रोग्रामचा वापर करावा असे आवाहन देखील सोमनाथ जाधव यांनी केले आहे आ, नमस्कार मी वेद गुरुकुल शैक्षणिक सोमनाथ जाधव बोलतोय जा आम्ही एक ऍप्लिकेशन डेव्हलप केलेले हे मुलांच्या सिक्युरिटी संदर्भातलं एक ऍप्लिकेशन आहे स्कूल ई आर पी मॅनेजमेंट प्रोग्राम आहे तुम्हाला कल्पना आहे की निर्भया प्रकरण आहे कॉपर्टीचं प्रकरण किंवा बदलापूरचं झालेलं प्रकरण आहे या प्रकरणात असून दिसून येतं ये की आपल्याला मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न खूप मोठा आहे त्याच्यावर एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे या ॲप्लिकेशनमुळं मुलांच्या दिवसभराच्या प्रत्येक हालचालीवर पालकांना लक्ष ठेवणं सोपं जाणार आहे या ॲप्लिकेशन मुलामुळे मु, मुलांच्यावर जो अत्याचार होतो किंवा लैंगिक शोषण होतं किंवा पालकांच्याकडून अवाजवी अपेक्षा केल्यामुळं मुलांची जे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे हे कमी होणार डी, आहे या ऍप्लिकेशनमुळं तसेच स्कूल डि डिजिटल होऊन स्कूल ई आर पी मॅनेजमेंट प्रोग्राम असल्यामुळं ऍडमिशन पासून टी सी देण्यापर्यंत सर्व बाबी एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून स्कूलला दिलेले आहेत अशा पद्धतीचे हे ॲप्लिकेशन आहे हे सर्व मुलांच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्वपूर्ण आहे आणि परिपूर्ण आहे किती ते किती वापर हे पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत पंधरावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हे उपयुक्त अप्लिकेशन आहे